Vyaghra shauryam.
निकालानंतर यावलला गट नोंदणीच्या प्रक्रियेला मोठ्या हालचाली. यावल प्रतिनिधी फिरोज तडवी यांची रिपोर्ट. यावल येथे नगरपालिका निवडणुकीत उद्धव बाळासाहेब गटाच्या माध्यमातून छायाताई अतुल पाटील यांनी बाजी मारल्याने ही पालिकेची सार्वत्रिक निवडणूक पार पडल्यानंतर आता नगरसेवकांची गट नोंदणीची लगबग सुरू झाली असून यावलला सर्वात मोठा नगरसेवकांचा गट भाजपचा आहे. 8, काँग्रेसकडे 6, अपक्ष 4 आणि राष्ट्रवादी अजित पवार गट व उबाठाकडे प्रत्येकी 3 सदस्य आहेत. त्यांच्याकडून स्वतंत्र गट होतात की ते आघाडी म्हणून एकच गट बनवतात, याकडे राजकीय वर्तुळाचे यावल नगरपालिकेकडे लक्ष वेधून आहे. यावलला पदभार स्वीकारल्यानंतर स्थापन केल्या जाणाऱ्या गटासाठी हालचाली वेगवान झाल्या आहेत. भाजपकडे 8 जागा असून त्यांचा स्वतंत्र एक मोठा गट राहील. काँग्रेसने 6 जागा पटकावल्या आहेत, त्यांचा देखील दुसऱ्या क्रमांकाचा गट आहे. तर 4 अपक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 3 आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे 3 असे सदस्य काय भूमिका घेतात यावर गटाचे स्वरूप ठरेल. दरम्यान पालिकेत 2 स्वीकृत नगरसेवक दिले जातील. हे स्वीकृत नगरसेवक निवडीचे अधिकार पालिकेतील गटांना असतात. सध्याच्या संख्याबळानुसार भाजपला 1 जागा तर दुसरी जागा काँग्रेस व महाविकास आघाडी एकत्र ठरवू शकते.